आगामी निवडणूक ही 2047 पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित भारताची जडणघडण करण्याची निवडणूक आहे, ती युवकांची आणि भारताच्या भविष्याची निवडणूक आहे, असं प्रतिपादन भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी केलं. ते आज जळगाव इथं युवा शक्ती संगम कार्यक्रमात बोलत होते. लोकशाहीला बळकट बनवणाऱ्या आणि भारताला जगद्गुरू म्हणून नावारूपाला आणणाऱ्या पक्षाला मतदान करण्याचं आवाहन शाह यांनी तरुण मतदारांना केलं.
ये जो मोदी जी के सामने जो पार्टियों का गठबंधन बना है वो कौन है? कांग्रेस पार्टी। सोनिया गांधी को, राहुल गांधी को प्रधानमंत्री बनाना है, उद्धव ठाकरे को, आदित्य ठाकरे को मुख्यमंत्री बनाना है, शरद पवार जी को बेटी को मुख्यमंत्री बनाना है, ममता दीदी को भतीजे को मुख्यमंत्री बनाना है, स्टालिन को उसके बेटे को मुख्यमंत्री बनाना है। इसमें आपके लिए कोई नहीं है भाई। मुझे बताओ, आपके लिए है कोई है? अरे क्या नहीं है यार, आप सोते नहीं हो। आपके लिए नरेंद्र मोदी है, भारतीय जनता पार्टी। मेरे देश के युवाओं के भविष्य के लिए नरेंद्र मोदी जी ने पूरे 130 करोड़ मतदाताओं के सामने विकसित भारत का लक्ष्य रखा है, महान भारत का लक्ष्य रखा है। मोदी जी ने ये 10 साल के अंदर भारत को सुरक्षित करने का काम किया है।
यावेळी भाजपा नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. गेल्या 10 वर्षात 35 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं तसंच विकसित भारताचं लक्ष्य साधताना देशाच्या अर्थव्यवस्थेला 5व्या क्रमांकावर नेण्याचं काम भाजपा प्रणित केंद्र सरकारनं केलं आहे, असं ते म्हणाले.
गेले 10 वर्ष मोदीजींनी बिघडलेली घडी चांगली केली आहे, आपले रूळ मजबूत केले आहे, आता विकासाची गाडी धावणार आहे. गेले 10 वर्ष तयारी झाली आहे, पुढचे 5 वर्ष भारताचे वर्ष असणार आहे. जेव्हा तिसऱ्यांदा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मोदीजी भारताचे प्रधानमंत्री होतील, या भारताला कोणी थांबवू शकणार नाही. इतक्या वेगानं भारताची विकासाची गाडी आता पुढे जाणार आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आता पुढचे 5 वर्ष आपल्याला मोदीजींना सरकार द्यायचं आहे, भाजपाला निवडून द्यायचं आहे, भाजपाला वोट द्यायचा आहे. पण हे तुमचं वोट हे भाजपा करता नाही आहे, हे तुमचं मत भारताकरता आहे. भारताला सर्वोच्च शिखरावर नेण्याकरता, तिसऱ्यांदा मोदीजींच्या हाती सत्ता देण्याकरता आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मोदीजींच्या मागे उभं राहायचं आहे.